लयच बोर व्हायला लागलं, ऊन लयच पडलं आता. घरचे ताण दिले, गोट्या आहे की नाही काय माले, गोट्या कुठे मेलं काय माहित बाबा.
पाणी झालं बाबा इथं, लक्ष नाही दिलं तर असंच होतं मग.
इकडे मोसंबीकडे दिसत नाही मायला, कुठंच गेलं काय माहित, कुठे मेलो कोण बाबा हे. गावाकडे पाणी घेऊन देतं काय का बाबा. गोट्या अय गोट्या, आयला इथं काही दिसत नाही, तळ्याच्या पलीकडूनच पाणी लागन जाऊन. गोट्या अय
मला कोण आवाज द्याल? अ बाबने, अरे इकडे इकडे, अय, अरे इकडे इकडे, पाहिलं पाहिलं, याला इकडे चालला.
अरे मग
मग आज कस कसा कसा काय आमची आठवण?
हं, आलो मायला, काय गावात बोर होलं कर म्हणून काय नाही.
अरे आता भरके.
त्याला काय रे, शेतकरी माणसं आपण, कपड्यावर काही मुळे ना अंगावर जास्त मुळे आपले.
हो ते पण आहे. हो ते पण आहे. मग
काय मग काय करायला लागला?
काय काही नाही, ते दांडाला बांधलेलंच गावाला.
गावाला पाणी चालू आहे काय?
हा
बरं, तो दांडाला पाणी लावून दिले का?
हा, आत्ताच नवीन दांड लावला.
हो ना, लय ऊन लागेल, आपण काय करू, सावलीत बसू त्या लिंबा तिकडे.
बरं चल बरं, सावलीत बसून लय ऊन आहे.
हो ना, काय तो बांधलं बा मस्त डोक्याला रुमाल, मला काही नाही बाबा, येळा तानाचं तो तुला पाहत पाहत मी रुमाल नाही काही नाही हिंडतो आप.
अरे सकाळपासून रुमाल बांधला, रुमालच काढला नाही, ऊन किती वाढ.
हम्म, सकाळीतून पडला आहे ना, रुमाल बांधतो झोप ना तू.
सकाळपासून बांधला. नाही नाही, तसं नाही जमत ना. एवढ्या उन्हात आज काय काम काढ?
काम काय रे, आलो असं आपलं घरी किरकिर व्हायला लागले, चल म्हणलं.
काय असं क्रिकेट झालं, काय झालं एवढं?
हं, काय आता हे काय रोज वावरात काम करून सगळी शेती मीच पाहतो, तरी आमच्या तात्याचं काय आवाज सकाळ सकाळी आज तर झोपेतच उठलं ना मला लाथ हाणूनच.
हा. हो.
हो.
किती वाजता तरी पण?
हम्म, किती वाजता रोज उठतो कितीला आपण?
तरी तू रोज शेतातच आहे ना सकाळी सकाळीच.
अरे सर काम करून मी असं आहे घरचं जातं, ते काय म्हणते माहितीये का, नोकरी पाय एखादी, नोकरी पाहिल्याशिवाय तो लग्नच होत नाही म्हणे आता.
हा. तात्याची रातची उतरली नाही का सकाळी सकाळी घेतली चहा टायमाला? मग
काय काय घेतेच बुवा ते थोडी थोडी रोज बी.
आपण कितीही काम केलं तर काय त्याला वाटतं हे कामच करीत नाही काय कोण.
आ-
मग ते नोकरीच कर म्हणते आता. आता नोकरी कुठून पाहू मी?
तो एवढं शेती आहे तरी किती काम करतो तो, तरी नोकरीचं काय?
लागते बाबा नोकरी.
तेवढं आहे बाबा.
पोरी देत नाही ना. वावर जरी असलं तरी ते म्हणते नोकरी नाही पोराला.
हम्म. पोरगी शेतात काम करणार नाही.
आता का काय? हम्म, ते तर आहे बाबा, ते लय लांबची गोष्ट आहे. पोरीच देत नाही, शेतात काम करायचं लांबच.
हा.
पण ते जाऊ दे बाबा आता.
हा.
हे नोकरीत लावून लागणं डोकं तरी.
नोकरीचं का?
आता काय अवघड झालो आता.
अरे ते कृष्णा नाही का, फायनान्स.
आपला किसने.
हा, त्याचा मित्र फायनान्स मध्ये.
हा, एक काम कर, त्याच्या आखाड्यात पाहू आपण त्याला.
हम्म.
चल.
ह्याला मोसंबी तर लांब गेलेली दिसायली, पण गोण्या काही भरलेल्या दिसेना. मोसंबीच्या जोरावर बुलेट घ्यायचा प्लॅन केलाय. आले कोण दिसायला हो इकडं आलं? गोट्यान बुबणे दिसायले हो. आणि मुंजी काय करते माहिती इकडं?
माले आखाड रासन का कोण करता?
अरे इथं मोसंबी तोड चालू आहे वाटतं, कट्टे आणि तिथंच दिसायला ते.
हो.
अय गोट्या,
तसं नाही का, चल.
थांब थांब.
गोट्या,
काय
आवाज द्यायला काय आपल्याला कोणी?
हो, वाटेल तसं.
किसने दिसतं त्याचा आवाज द्यायला लागला आपल्याला.
अरे किसण्याचे देव, चल बरं.
चल. बरं झालं इथं सापडलं.
हो का असं पाहत होतो आपण त्याला.
असं आणि ते चल.
आयला दोन मुंजे संघाच हिंडत आहे का आज?
हो.
काय मग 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 किसने
किसण्याचं इथंच आहे.
काय नाही, कुंकड हिंडत मळ्यात तुम्ही बसा.
काय आलो होता इकडे पाच पाच.
आज चक्क मला पाहत पाहत.
काय कर म्हणणे आम्हाला दोघांना.
हो का?
त्याकडे काम होतं आमचं थोडं.
हा, अरे मी बी काय नाही, मी गावातच असतो, पण हे मोसंबी तोडणं चालू पाय.
हा.
म्हातार म्हणलं वावरात जाऊन बस, मोसंबी गिसंबी बघ किती होती काय. म्हातार म्हणलं मोसंबी पैसे गिसे आले काय म्हणलं बुलेट गिलेट घ्यावं जरासं, म्हातारला बोलून घालू.
हम्म एखाद चक्कर दिसली ना बुलेटची.
हा काय? अरे मोसंबीच भरायच्या मायाचा पत्ता दिसेना. या थायला इथाली तिथे एक, तिथाली तिथे एक भरायला किती भरती काय भरती.
बरं ते जाऊ दे, आमचं काम होतं एक तुझ्याकडे.
बरं जाऊ दे. बरं ते तू कोणता सोबती म्हणते फायनान्स मध्ये?
आहे ना आपला आसिफ आहे ना.
हा
हा, आणि ते दिवशी नव्हतं ते दाढी करीत नव्हतं ती,
खरं का? कुठे आहे तो सध्या? हा हा ते का?
ते का
ते आहे ना फायनान्स मध्ये.
अरे बा.
मला आपलं आहे मग ओळखी समजा. बरं ऐक ना, ते आपलं लईन का आपल्याला ते फायनान्स मध्ये
हा आप हा तुला काय फायनान्स मध्ये जायची गरज पडली बाबा?
ना ताण दिले घरचे
अरे त्याच्या घरच्या.
कोण?
पोरीवाले म्हणते नोकरीच पाहिजे पोराला.
अरे हा, ते लयच मचा झाला मला पण.
हा वावर आहे आपल्याला गण साडेसहा एकर.
आ ते वावरच नाही बाबा. दहा एकर जरी असलं तर पोरीवाल्याला नोकरी पाहिजे, पोरगी सिटीत राहिली पाहिजे, पोराचा बंगला पाहिजे.
आणि वावरात काम करणार नाही.
आणि पोरगी वावरात नाही मग काय वावरीला शेंगा घालवायचं का?
पण ते जाऊ दे, आशिफ कुठे आहे सध्या?
हा, गावातच देऊन आताच येतो भेटलात मला, म्हणे येतो मळ्यात, येईन तो मळ्यात येईन आपल्या इथं.
खरं का?
हा
नाही तर की
बरं तेवढं बघ आपलं बोलणं काय तसं
येईन तो, त्याला बोलू आपण.
करीन ना काम पण.
हा आणि मग आपल्या लोकांचं काम नाही करायचं, कोणाच करणार ते
कोणता भाग?
का काही देणं लागेल, काही देणं लागेल.
जवळचे त्याला काय
हां
हम्म खरं, पार्टी करू मग.
पार्टी गिर्टी करू ना.
भाग पार्टी भागेल का?
हम्म, पार्टी तिथं काय काही हे करायचं काय? पार्टी गिर्टी करू आपण मस्तपैकी, त्याला बोलू, येईन तो. आता त्याला सकाळीच म्हणलो होतो, मी वावरात येईन.
हो ना, लयच बरं होईल बाबा, तेवढं जर झालं ना लय बरं होईल आपलं.
होईन का लग्न मग?
हम्म काय काय दोन
अरे एक होती पहिलं.
अरे आज आज असं पण ड्रायव्हर आहे गिंदाला शेतात बोलून.
पाहिजे तरी फोन लावून पाय ना, आलं तर आलं.
बर बर,
हां
लाव फोन लावतो.
ते असं मला म्हणलं होतं येतो म्हणून मळ्यात मी.
बरं, फोन तर लाव.
फोन लाव ना मग, कसं जरा लवकर येईन ते.
बर बर, लावतो पाय त्याला फोन मी.
झोपला असेल ते सुट्टीचं घरी.
नाही नाही, मला मळ्यात येतो म्हणलं होतं बाय ते.
काही तसं आरे तुरे नको करू. अरे आपलं काम साहेब
हा इथं आल्यावर तरी त्याला अरे तुरे नका बोलू. साहेब काय चाललं साहेब, जरसं साहेबाला ये देऊ, साहेबाला जरसं हरभरा झाडात चढा ना.
झोपला असेल ते काय पण.
तसं करू मग, येऊ त्याला फोन तर लावतो आज.
हा
साहेब पाणी
युट्यूब बस त्याला फोन लावला.
बेल वाजली बरं, बेल वाजली, शांत बस. हॅलो,
अरे कुठे भाई?
हे इकडे तोच मला झाला, तू कुठे आहे?
अरे मी इकडं मसुमीत तोडणं चालू आहे बाय. इकडं मसुमीत बसलेला, चौथ्या हारीला बसलेला, चौथ्या हारीला.
बर बर, थांब, आलो तिकडे यायला, थांब.
बर बर, ये.
हो.
ते यायला बरं का ना त्याला. आले ते आल्यावर जरा कमीत कमी आर्या तुर्या तरी नका म्हणू.
हे हे एककडे बोलत याला अकल नाही.
सर सर म्हणतो ना आम्ही त्याला. सर सर म्हणतो त्याला.
गाय बने काम करायचंय तुला.
हा.
सर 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 कर.
आपल्याला गरज असते ना बोलून लागून.
हा गरज आहे सध्या. आलवा ती काम येत नाही का, आडला हरिण काढायची पाय तरी.
नंतर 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 त्याला लागतं ना आपण पण सध्याचं कसं जरा चालू पाहिजे.
सध्या सर सर म्हणू त्याला.
हा हे ते आलं इथंच होतं काय कोणी आखाड्यात.
हो, नेमकंच गाडी लावून आलो वाटतं.
अय, तिची काय कोणती साहेब भाऊ आले?
हा
सर आलो, सर आले वाटतं.
हो
साहेब आली ती.
साहेब आले, साहेब आले. पाय काढ, पाय काढ, बसा.
आवाज नाही आला.
सर आले हो. पाय काढ, बसा.
इथंच होता का आखाड्यावर तू? फोन लावता बस.
हो.
मग सर सुट्टी आहे का आज?
हो, सुट्टीवर आहे आज. कृष्णाचा फोन आलता, त्यानं बोलवलं होतं, त्याच्यामुळे आलो मी.
अरे हा, तुला एक बोलायचं होतं. सध्या फायनान्स मध्ये वेकेन्सी आहे का नाही?
वेकन्सी आहेत ना.
आहे का?
हो.
एवढं बबनला बघायचं होतं जॉबचं.
बघू ना, काय अडचण नाही.
हो बघ तेवढं जरासं तिथे घरचे बी.
होईन कसं आहे पण आपलं तेवढं.
हो होईन. शिक्षण बिक्षण किती झालं काय?
काय आपली बारा होऊन चार वर्ष झाले पहा आता.
पुढं काय शिकलेत नाही काय?
काय हे म्हातारं आपलं जरा हाय हानतं जरा, काय आपलं शेतीच पाणी लागत, मग काय हे काय ते काय.
बरं होय ना, त्याला डॉक्युमेंट्स ते लागते ना, आपले डॉक्युमेंट्स ते आहे का सारे?
काय लागते सर डॉक्युमेंट?
डॉक्युमेंट आहे आता पाणी लागेल घरी.
आधार कार्ड, राशन कार्ड, लग्नाची पत्रिका.
लग्न कुठं झालेलं आहे तसं तू पत्रिका मागा लागला त्याला.
लग्न नाही झालं
साहेब माझ्या इथं.
अरे
याला नाही लावायचं का?
नाही त्याला नाही, तिथं आपली एम I D C डबा घेऊन.
याची सगळी खटपट लग्नासाठी चालली बाहेर. राती म्हातारा तापलं, याचं घराच्या बाहेर काढून द्यायची, याच्या पाळी आली ती त्याला नोकरी लावायची.
म्हणजे त्याचं लग्न व्हा त्याच्यामुळे त्याला नोकरी लावायचं आहे.
हा ना.
असं आहे काही?
हा त्याला
ते बाबा भानगड सर.
काय नाही, काय अडचण काय अडचण नाही, करून टाकू आपण.
पण त्याला खरे खरे डॉक्युमेंट सांग, लग्नाची पत्रिका कुठं ड्युटी लागत असती का?
काय लागतं डॉक्युमेंट?
काही सांगतो आपलं तू.
लागलं आधार कार्ड लागन, पॅन कार्ड लागन आणि बँक passbook, ration
Ration card
नाही,
कार्ड लागन. असलं तर आणायचं त्याला काय.
असं आहे.
राशन कार्ड कशासाठी लागतं सर?
ह्यो राशनवर आहे का नाही ते-
कसं आहे काय
अरे तुला काय करत, तुला नोकरी तुला लावायचं का त्याला लावायचं?
नाव
त्याला लावा.
आणि तू कशाला बोलायला?
बारवीची बस.
बरं कट.
येतो सर मग. कधी आहे ते, कधी येऊ तिकडं?
या किसनाला घेऊन या एखाद दिवशी, तुम्ही दोघं सोबत या.
सर
म्हणजे कसं आहे.
उद्या ते काय करतो मी कागदपत्र सगळे घेऊन येतो.
बरं बरं, या, काय अडचण नाही.
हा ते ऑफिस तुमचं मला ते पत्ता किसनाला सांगा मग, किसना घेऊन.
आपण जाऊ ना संगच.
हा
ते ऑफिस आपलं त्या बस स्टँडच्या पलीकडून नाही का हो?
आणि ये रे आता
तिथंच आहे.
हा तेच ऑफिस आहे आपलं.
आहे किसनाकडे नंबर आहे ना तुमचा?
हा
आणि पुन्हा एरी त्याची बढती झाली, आता ते बीएम झालाय, ब्रँच मॅनेजर झालाय.
हा.
म्हणजे आता इंटरव्ह्यूला ताण नाही आपल्याला.
काय ताण नाही तुम्हाला, ड्युटी लावायचा काही ताण नाही आपल्यावर, सोडून द्या तुम्ही. ड्युटी लागले म्हणून समजा तुम्ही.
काही देणं लागेल का काही?
काहीच गरज नाही हो, माणूस आहे ना आपल्या सोबत.
पेमेंट किती राहील सर?
अरे तू कशाला मध्ये बोलतो बा?
<laughs> लगेच
यो यो कोण आहे तुमचा मला, यो कोण आहे तुमचा मला हे सांगा आधी.
सहा सहा हजारावर काम करते एम I D C ते.
यो मान तुमचा आहे कोण ते सांगा मला आधी.
मित्र आहे आपलं ते.
बरं जाऊ दे. काय अडचण नाही मग.
याला एम I D C सहा हजार पगार आहे आणि टपरीचं बिल बारा हजार आहे.
तुमचं व्हा द्या, याचं शिक्षण बिक्षण पूर्ण करू द्या. म्हणजे याचं लग्नाचं काही जर जुळू द्या, नंतर पाहू आपण. आधी तुमचं पाहून घेऊ काय आहे तर.
तसं करू बरं, यांचं पहा सर आधी.
नाही नाही, काय अडचण
बरं काय करू मग, येतो उद्या किसनाला घेऊन येतो.
नाही. या बिंदास बिंदास.
हा.
अरे बाप, तांड फुटला असं नाही बाबा, तिकडं येतो मी, चल बाबा आता.
तो हवा लय वाढूस पाणी लावले
हो ना, मी
याचं कुठं पाणी लावलेलं
गावाला.
गावाला पाणी लावलं त्याचं.
आहे? बाप, आणि इकडे बसला होय.
हा
ह्यो आपल्या संग गप्पा आणि बसला.
बरं आहे म्हणा.
मी बघतो किती तोडे किती कट्टे झाले काय किती भरत येत.
हा मी बी काय करतो येतो आता.
बरं येऊ का मी बी आता?
हा
उद्या
मी बी काय
मी हा मी भेटतो संध्याकाळी तर.
पाहून घे काय, उद्या घेऊन या याला. ते डॉक्युमेंट ते पूर्ण आणा, आपण बघू काय तर.
हा
मी बी आता काय करतो घरी जाऊन डॉक्युमेंट ते पाहून येतो, सगळे जमा करून ठेवतो.
हा चालतंय चालतंय.
बरं बरं चालतं, येतो मी बी हा. चल.
हो चल.
किती मार कुठं असेल तर ते साहेब
मेळ लागा ना म्हणाला, आपण आखी घनसंगी हिंडलो तरी काही मेळ लागा नाही.
पुढे जाऊन पोहोचल तिकडे पुढं.
तिकडे वाटतंय जरा तिकडे प्रोफेशनल एरिया.
चल
काय इथं काय कवा शिंगालो रे आपण तिथं.
पाहू तरी त्याला साहेबाला फोन लावला का?
हा.
हा ती सावलीत थांब इथं.
त्या पोराला विचारायचं का? पोरगा होय ते, याला विचारायचं का?
अरे विचार.
अय अय ब्रा इकडे. अरे ते फायनान्स ती ऑफिस इथे आहे का फायनान्स ते आतमध्ये?
हा ये इथं. हा
बर.
पाठवली ते नाही फायनान्सला काही इथं. कसं येतो पण माणसाला नाही इथं गाडी
प्रोफेशनल शूटिंग कर जरा.
पिन करू का?
बेल्ट आहे का?
बेल्ट नाही आता कशी करतोय.
लाव मग कर तुला वरून येडे बेल्ट गिल्ट ते वापरी जाय ना.
नाही चड्डी खाली नाही जाणार आपली तब्येत जामी.
हम्म. नाही पण ते जरा बेल्ट गिल्ट असले का जरा ऑफिशियल वाटतं. तुला बेल्ट नाही काय नाही, ती पॅन्टीला तर कसं दिसत ते?
आता पहिल्यांदा आलो मी.
काय बाबा आता साहेब झाले ऑफिसर झालं.
वरची गुंडी लावून लागा.
वरची कुंडी कुंडी पद्धतशीर लाव. पेन आणला का एखादा?
हा ते आपलं थैली ते ना.
आहे का?
हा ही वरची जाऊ
ती राहू दे, का लावतो ती? बघू नको, ती लई बेकार दिसत.
मग
हा, व्यवस्थित आहे, हा.
किती अरे ते आहे तेच बसलेले साहेब. ते आपल्या गावात साहेब घेतले ते.
ते फाईलचं काय झालं आपलं काय चाललंय? तुला दिली होती ती लॉग इन केली होती.
हा देव सर, नमस्कार सर.
नमस्कार सर.
अरे मग नमस्कार, बसा ना, बसा बसा. मग
काय तुम्ही बघितलं का? नमस्कार सर.
हो या या.
नमस्कार.
जॉबसाठी आलो होतो.
हा, आले का? ते जॉब काढा.
ते आणलं ना डॉक्युमेंट ते. हा
काय चाललं बाकी काय नाही?
काही नाही हो.
लय उशीर केला तुम्ही यार.
हा, मग सापडणार ऑफिस आम्ही तिकडे बस स्टँडला गेलो.
मला मला होतं ते बस स्टँडच्या पुढे आपलं ऑफिस आहे म्हणून.
कोणाला विचारायचं सांगितलं असतं तुम्हाला.
दाखव इकडं. हा ते वरती वरती.
तेच लागलं का? ते ओरिजिनल आहे साहेब, झेरॉक्स नाही आणले त्याचे.
बरं, जरा पडू आता काय
सगळे डॉक्युमेंट क्लिअर आणले असेल ना?
हा बघा हो सर.
क्लिअर क्लिअर.
हा इतकेच लागले बाकी काय
बारावी सगळं क्लिअर साहेब.
ठीक आहे ठीक आहे.
काय अडचण नाही.
बारावीच्या नंतर शिक शिक्षण झालं नाही का तुमचं?
बारावी नंतर चार वर्ष झाले बारावी.
ठीक आहे ठीक आहे. ड्रायव्हिंग लायसन वगैरे काढलेलं आहे की नाही?
आसन पाहायचं तुमचं.
तुम्हाला आपलं थांब.
हा, तेच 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 हा नाही.
हं.
हो, चालतं. मीटिंग चालू आहे, नंतर पाच मिनिटात कॉल करतो.
बरं, ड्रायव्हिंग लायसन्स तुमचा आधार कार्ड दाखवा ना.
ते येतच जरा येतच सगळं.
आधार कार्ड.
आहे का?
हा तेच.
बरं बरं. हा, आहे आधार कार्ड.
पिना मारून आणलं त्याला तास पिना.
एखादा अर्धा कोणी साहेब.
बघा सर, एकदा चेक करा तुमच्या हाताने, काय काय लागतं काय नाही.
साहेब, डॉक्युमेंट सगळे क्लिअर आहे का मग आपले?
हो, केलेलं आहे डॉक्युमेंट. रोल वगैरे सांगतो तुम्हाला आपले फायनान्सचे.
हा.
तुम्हाला टायमिंग वगैरे साडेसहा ते साडेसहा वाजेपर्यंत टायमिंग राहील. त्याच्यानंतर तुमचं दोन महिने ट्रेनिंग होईल. ट्रेनिंगवर आमच्या दुसऱ्या स्टाफ संग तुम्हाला ट्रेनिंग करावं लागेल. त्याच्यावर आपल्याला गाडी, बाईक वगैरे तुमची स्वतःची लागेल आपल्याला. ठीक आहे.
आणि ते पेट्रोलचा खर्च
पेट्रोल वगैरे तरी सगळी फायनान्सनं तुम्हाला भेटून जाईल कन्व्हिन्स.
ट्रेनिंगला जाणं लागेल साहेब सोबत?
हो, साहेबासोबत ट्रेनिंग करावं लागेल तुम्हाला दोन महिने.
कोणते कोणते गाव राहते?
भुतेगाव, तापटगाव हे समजा मीटिंग राहील तुमच्या मीटिंगवरती सर सांगतील तुम्हाला सगळे ट्रेनिंग वगैरे.
मीटिंगला हिशोब द्यायचे.
हा.
उद्या ट्रेनिंग आपली पुस्तकाला तिकडे घेऊन चालतं, चालेल ना?
हो, चालतं. तुमच्यासोबत घेऊन जा आशिफ सर त्यांना.
बरोबर, चालतं चालतं.
हो.
ठीक आहे. या हो साहेब.
मीटिंग
आपल्या गावातले साहेब.
काय म्हणता?
काय नाही, येऊ मग साहेब.
चालतं, तुम्ही येऊन जा मग. उद्यापासून ट्रेनिंग चालू होईल तुमची. सगळे डॉक्युमेंट वगैरे, नंबर वगैरे आहे तुमचा, रिझ्यूम वगैरे सगळं आहे. डॉक्युमेंट आता एच आर कडे जातील तुमचे, व्हेरीफाय होतील सगळ्या गोष्टी.
ठीक.
ठीक आहे, उद्यापासून ट्रेनिंग चालू होईल तुमची. आशिष सर ट्रेनिंग.
बरं, एकदा तुमचा नंबर देऊन जा ना तुमचा.
ते नंबर सर ते आधार कार्डवर लिहून जातं खाली.
आहे का?
हो.
बरं, चालेल.
बरं मग यावं साहेब.
हो, चालतं, या.
चालतं, चला चहा घेऊ. चला या ना, चहा घेऊ.
हो, ठीक आहे, चालतं.
येतो सर, नमस्कार.
हो सर, नमस्कार.
बाब नाही इथं बसलेला काय कोण? अरे मग काय चाललंय?
अरे मग ना काय म्हणतो?
काय विचार करलाय?
विचार काय याचं काय तेच आपलं आजचं
हा इंटरव्ह्यू. अरे नको ताण घे एवढा, होऊन जाईल. एवढं नाही विचार.
व्हायला पाहिजे बाबा.
होते होते.
काय म्हणून काम तेवढं
अरे तेच माणसं एकमेकाला काम आलं पाहिजे बाया.
ते खरं आहे आता.
हम्म.
हो ना, ते काम झालं का एकच नंबर काम आहे आपलं तेवढं व्हावं फक्त आता.
होऊन जाईल. होते होते.
हो. कुठे गेलता?
अरे काय नाही, आमुष होत्याच मारुती दर्शनाला.
हा. अरे हा खरं, दिवा गिवा घेऊन.
हम्म. हा मग दिवा लावा लावा.
अरे राज आमुष आहे खरं. तू ध्यान दे का आपल्याला बाबन बलिलं होतं आमुषाला.
हा मग काय? होय, ते लक्षातच नाही ना.
अरे बापरे.
मध्यरात्री बोललेले बाबाने आपल्याला.
हा का म्हणजे तिकडे गेल्यावर
तिकडे जावं लागेल भया.
जावं लागेल म्हणजे एक न जाणंच लागणार आपल्याला ते लगे लय महत्वाचं काम आहे ते.
हा अरे पण तो बधीर गोट्या ते कुठे?
आता त्याला पान लागन, त्याला घेऊन जाणं लागन.
पुन्हा आणि ते ते माऊली त्याला न्यायचंय.
मेन तर तेच आहे, त्याच काम आहे.
त्याचं लग्न झालं, बाबा त्याच्यावर खुश आहे, ते बाबावर खुश आहे.
मग
त्याला नाही.
त्याला नेणं लागेल गाडी मग संग. ते कसं आहे माहितीये का, बाबा जवळचा माणूस त्यो, त्याच्या त्याला आपण संग नेलं का त्याच्या हिशोबाने आपलं काम जरा लवकर होईल.
हा. हो ना. हा, आणि ते ते तो आज आज सकाळी ते म्हणला मला की ते सोन्याला घ्यायचं म्हणून.
त्याला नेऊच. हं.
हा.
सोन्याला नेऊ संग, आपल्याला कुठं पैसे लागायचे संग न्यायला कोणाला, नेऊ त्याला, काय अडचण आहे आपल्याला.
तू एक हम्म, एक काम कर तू, आपण त्याला सांगू आता लगेच.
अरे पण ते जाऊ दे, घरची म्हणजे ते ते जरा खारी देऊन जरा भयानक काय म्हणून तिकडे
काय?
इथं सांगते हो तिकडं.
ए तसं काही सांगू नको, मला आधीच भीती वाटायली भाया.
अरे ते त्या दादा आमुशीची राहते
तू आधीच भेव दाखवला मला इथं बरं का?
घेऊ दाखवायला म्हणजे यार मी ऐकलं कानाने माया म्हणून पण सांगालो, त्यापेक्षा जास्त मला बी वाटायला, पण मला सांगता येईल नाही तुला आता.
तू मला लई भेव दाखवला.
जाणं तर लागणार आहे.
मग जायचं कसं? मला भेव वाटायला भाया, तू आता सांगायला.
जाऊ आता आपण चार पाच जण आहे ना, आपण जाऊ एकामेकाला धरून चल, त्याला काय.
मला बाबा मला भेव वाटायला वाटले.
<laughs> अरे घेऊ मला वाटलं पण जाणलं काय लय महत्वाचं काय ते. बरं एक काम कर, लय उशीर नाही करायचं आपल्याला. काय कर तू त्या मावल्या घेऊल्याला पाहिजे हा, मी वाटेल घेतो आणि बाबाचं मेन म्हणजे भोग आणणं लागेल, तुला जमणार नाही ते, मला जाणं लागेल ते,
हा ते दिसतोच आणलं तर तू काय करते भोगी का?
ते काम माझ्याकडेच असतं. येतो मी.
हो चल.
चल.
तुम्ही कुठे घेऊन आले मला? मला भेव वाटायला मला.
हं, आम्ही येतोय संग, कशाला भेतो तू?
अरे लय भेव वाटायला मला.
घेऊ नको तू.
अरे भिऊ नको बा, आम्ही येतोय संग, येड्या झाला का तू?
ते बरं ते पोरं का अशी केली ते दोघ जण.
हा अरे ते मावल्या सोन्याला घेऊन यायला आहे, पण ती मावल्या आल्याशिवाय आपल्याला जाता ना मावल्याची त्या
अरे कधी येईन ते येडे, हे पाय नाही आमुशीची राहते आधीच
ए लवकर बोले त्याला, लय भेव वाटायला मला.
त्यांना घेऊ मग घेऊ घेऊ नका, मला बी घेऊ वाटते, तुम्ही घेऊ नका, थांबा शांत बसा.
आधार पडला एवढा. अरे याला भ्यायला काही नाही, आमुशीची राहते, टाइम पाहिजे झाला.
ए मला लय भेव वाटायला.
जरा येडे नको, शांत बसा, घेऊ नका.
होते हो मरासा नाही भाऊ.
आले कोण? शांत बसा, कोणतरी आले.
कुठं? कुठं कोण? माऊली सोने एक बाबा का दुसरं कोणी?
ए किती वाजले एवढं उशीर
अरे नाही, आहे सोने
ए
कोण आलं?
सोने सोने हो.
मावले मावले ते मावले.
हो.
आहे, इकडे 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 आहे आपलीच पोर.
तुम्हाला पाहत होतो बाबा आम्ही.
अरे बाबा ओ, इथं भेव वाटायला आम्हाला तुम्ही.
बरं झालं तुम्ही आले बाबा, लय भेव वाटलं.
सापडे बाबा सापडे.
चल आई, चल, चला बाबा लवकर, का बसू तुम्ही काय करीत होता?
येऊ नका, येऊ नका, काही अडचण नाही, काहीच अडचण नाही.
असा, असा.
इकडं बाबा आपल्या बाबाचा आशीर्वाद आहे आपल्या. काही ताण
चल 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 चला बाबा.
त्या बाबात नाव घ्या, ए, बाबा लागणार नाव घ्या.
नाही.
बाबा लागणार बाबा लागणार.
बाबा तिथेच असते ना पण.
हा बाबा हाय हाय हाय.
हाय, सगळे सोबत चला.
मला मदत राहू दे बाबा.
चल चल चला, सगळं संग चला, संग चला, घेऊ नका.
सगळे संग चला.
तुला लग्न करतो पुढे.
अय, कृष्णा, घुंगराचा आवाज आला.
ए, बैल गिल सुटलेला असं नाही खायचं.
येड्या बैलाचा आवाज मग नुसतं घुंगराचा येईल ना. मा- माणूस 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 माणसाचा बी आवाज यायला पाहिजे वाढलेला नाही.
नाही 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 चला.
नाही नाही मागं नाही.
अरे मागं पाय.
कोण नाही.
होय, ते काहीतरी गेलो तिथून गेलो मी अरे बाप.
सोने तू पुढं होय.
चला चला, मी तुम्हाला सांग.
चल बाबा, चल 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 पटकन.
ओम त्रीम चामुंडाय नमः. ओम त्रीम चामुंडाय नमः. ओम त्रीम चामुंडाय नमः. माझ्या भक्ताला भेऊ दाखवितोस. ओम त्रीम चामुंडाय नमः. मी त्यांच्या पाठीशी आहे. तू परत तुझ्या जाग्यावर जा. हा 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 हा. ओम त्रीम चामुंडाय नमः. ओम त्रीम चामुंडाय नमः.
बाबा बाबा
ओम त्रीम चामुंडाय नमः. ओम त्रीम चामुंडाय नमः.
बाबा वाचवा,
बालका हो, मला घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी आहे.
बाबा वाचवा बाबा.
तुमच्यावर फार मोठे संकट आलते बालका हो,
हो बाबा,
हो बाबा, हो.
पण मी ते तुम्हाला माझ्या अंगावर घेतलेत. घाबरू नका बालकांनो, घाबरू नका.
हा बाबा तुमच्या आभारी बाबा आम्ही बाबा. बाबा
ओम त्रीम चामुंडाय नमः. ओम त्रीम चामुंडाय नमः. बोला भक्ता हो.
बाबा तुम्ही आम्हाला आमुष्याच्या रात्री बोलवलं होतं. आमचं लग्न जमलं नाही बाबा, त्यासाठी तुम्ही बोलवलं होतं आम्हाला बाबा. आलो होतो आम्ही बाबा.
हो भक्ता हो,
आम्हाला आता लग्नासाठी बघून द्या बाबा काहीतरी, आता तुम्ही पर्याय सांगा बाबा.
येताना खूप संकट आले बाबा आमच्यावर, तुम्ही तुमच्यावर ओढले बाबा.
मी तुम्हाला एक उपाय सांगतो बालका हो,
हा बाबा सांगा.
तो नियमितपणे तुम्ही पूर्ण करा,
हो बाबा,
तुम्ही सांगा बाबा.
तुमचं काम पूर्णपणे होईल. ओम चामुंडाय नमः. ओम त्रीम चामुंडाय नमः. तुम्ही येड्या बाबळीचे फळ
येडे बाबळी फळ असतं बाबा,
असत आणि शेळीचं गोमूत्र घ्यायचं आणि देवाऱ्यावरले कुंकू घ्यायचे, हळद घ्यायची आणि ते सोळा दिवस मिक्स करून सोळाव्या दिवशी
हा बाबा,
तोंडाला लावायचं.
अरे बालका कपाळाला टीका लावायचा. बालकांनो, मी जे सांगितलं ते लक्षात असू द्या. ते मिश्रण केलेला टीका मात्र काळजीपूर्वक दोन टाइम लावायचा आहे.
हो
बालकांनो, मी तुम्हाला एक फळ देणार आहे, ते तुम्ही कशा पद्धतीने बांधायचं आहे ते लक्षात ठेवा. पश्चिमेच्या दिशेला खाली मुंडकं आणि पाय वर करून हे फळ बांधायचे आहे आणि हे फळ वर बरोबर मी सांगितल्याप्रमाणे बांधल्यास तुमचे काम फत्ते होईल.
हो धन्यवाद बाबा.
हो बाबा, तुम्ही म्हणता तेच करू आम्ही.
आणि माझा सोमरस आणायचं विसरू नका. आणला आहेस का?
आणलं ना बाबा, ते तो लय ध्यान करून आणलं बाबा.
ठीक आहे.
मागं ठेवून दे.
अरे बालका, जरा आडुशाला दे.
अरे धन्यवाद.
हे घे.
हे फळ बांधायचं का बाबा ते?
हा, जा आता, माझी वेळ झाली आहे
कशाची?
साधना करायची.
असं म्हणा.
बाबा, याच्यानंतर कधी यायचं आम्ही?
पुढल्या आमुष्याला यायचंय. जा बालकांनो. ओम त्रीम क्रीम स्वाहा.
बाबा तवर होईल ना एखाद्यात लग्न.
जा बालकांनो, सांगितलं तेवढं करा, त्याच्यानंतर बोलू नका. उठा, मला ध्यानास्थ बसायचा टाइम झाला आहे.
धन्यवाद बाबा.
ओम त्रीम चामुंडाय नमः. ओम त्रीम चामुंडाय नमः. ओम त्रीम चामुंडाय नमः.
जायचं कसं रे आता?
जो आपण पद्धतशीर आपल्या बाबा फळ दिले, बाबाचं नाव घेऊ आणि आपले
बा बाबाने आता आपलं संकट दूर केलंय.
अय, बाबाच पण पाय ना किती शक्ती आहे बाबा.
हो बाबा.
बाबाला कसं कळलं बघ ना आपल्याला तिकडं त्या भूतानी हे केलं म्हणून.
बाबानच वाचेल आपल्याला.
उगच नाही भया बाबा,
बाबा अज्ञानी माणूस आहे. बाबा म्हणजे विषयच नाही बाबा.
पासून दर आमुष्याला दर आमुष्याला बाबाच्या दर्शनाला भोग घेऊन यायचंच आपण आता.
मग अज्ञानी माणूस आहे बाबा. बाबा हो, बाबा की जय हो,
हो, लग्नावाले बाबा की
चला आपलं कडी कडी
जय हो.
नारळ नारळ हातात धरा आणि चला आपण.
चल कडी कडी.
अरे फक्त आता कोणी कोणाला देऊ नका हा.
नाही नाही, बाबाचं नारळ.